अशोक सराफचा हे कमी पडतो प्रभाव असं वाटत असेल त्यांना.
एकत्र.
कोण घेत नाही हो, कोणी विनोदी क्लिअर साफ विनोद असं कोणीच लिहित नाही. आता र ट फ अशी कॉमेडी करतात, र ट फ ही कॉमेडी नाही होत, फक्त ते थोड्या वेळापुरतं असतं, त्याला हसल्यानंतर लोक बाहेर पडताना विसरून जातात. माझी कॉमेडी मी शक्यतो माझी टू the character असते, कॅरेक्टर सोडून मी नाही करत. किती तुम्ही चांगले नट असा तुम्ही, तसं नाही होत पॉप्युलर कधी. तुमचं लोकल ऑडियन्सचं तुमच्यावर केवढं प्रेम आहे ना, हे जास्ती महत्त्वाचं ठरतं नेहमी.
पण आता तुम्ही एकत्र सिनेमात पुन्हा आता कधी दिसणार आहे?
काय बघूया एकत्र.
कोण घेत नाही हो, काय
का? एक पॅकेज डील <laughs> असा हल्ली शब्द आहे ना.
असेल पॅकेज डील
काय बघूया, कोण विचार करेल तसं.
नाही, तसं नाही. काय एका त्या एका वेळा की काय बाबा काय अशोक सराफचा हे कमी पडतो प्रभाव असं वाटत असेल त्यांना,
<laughs>
असेल बाबा काय सांग,
आता नव्या दि- दिग्दर्शकांचं काय माहीत नाही, पण व- वा- प्रेक्षक वाट बघतायत ना.
बघू, करू एखादं नाटक करू कदाचित एकत्र.
प्रेक्षक वाट बघ, हां बघू काय अजून म्हणजे असं
चाललंय, करायचं आहे खरं. सारखं छातीत दुखतंय नंतर आम्ही एकत्र नाटक नाही केलं.
हा,
इच्छा पण चांगली संविधा मिळत नाही फ्रँकली स्पीकिंग. आम्ही we are just searching for it.
लेखकांचीच कमी आहे सध्या.
तेच झालेलं आहे.
<chuckles>
इवन सिनेमामध्ये पण मी तर सांगतो, कॉमेडी नावाचा जो प्रकार होता ना, हा हा वसंत सबनीस गेल्यानंतर थांबला,
हो
त्याच्यानंतर अशोक पाटोळे होता तोही गेला, त्यामुळे पूर्ण थांबलेला आहे.
हो.
कोणी विनोदी क्लिअर साफ विनोद असं कोणीच लिहित नाही,
हा, म्हणजे जिला खरोखर मनापासून आपण खळाळून
विनोद म्हणून हा, आणि तो सा सिच्युएशन
म्हणजे सिच्युएशनल कॉमेडी आपण म्हणू, नुसतं
सिच्युएशनल कॉमेडी.
आणि
शाब्दिक नाही.
हा, शाब्दिक नाही.
आता र ट फ अशी कॉमेडी करतात, र ट फ ही कॉमेडी नाही होत, फक्त ते थोड्या वेळापुरतं असतं, त्याला हसल्यानंतर लोक बाहेर पडताना विसरून जातात, पण ते बाहेर जाताना न विसरून जाता अरे अरे ती काय मजा आली, हे जेव्हा लोकांच्या लक्षात राहतं ना, तेव्हा ती कॉमेडी सक्सेसफुल असं आपण म्हणू शकतो.
हा, मग त्यामुळे ना जुन्या चित्रपटातले म्हणजे गुपचूप गुपचूप असेल, कुठलेही कॉमेडी जे कॅरेक्टर्स केले ते आजही लोक तेच,
आजही लोक म्हणतात पाठ आहे सगळ्यांना पिक्चर्स, काय बोलायचं त्याच्यावर सांग, म्हणजे म्हणजे मला माहीत नाही ते डायलॉग त्यांना माहिती आहेत, म्हणजे आता काय <laughs>
कारण मुळात त्या लेखनामध्ये दम होता.
हो.
या याचा अर्थ याचा अर्थ लोकांना ते मनापासून आवडलेलं आहे, मनापासून त्यांना त्यांनी पसंत केलेली ही गोष्ट, असं झालेलं आहे
हा हा, कारण ते फ्लोमध्ये आली ना, म्हणजे मूळ गोष्ट, त्याची स्क्रिप्ट, त्याचे डायलॉग, ते कॅरेक्टर्स.
सगळं सगळं सगळं. आणि माझी कॉमेडी मी शक्यतो माझी टू the character असते, कॅरेक्टर सोडून मी नाही करत कधी.
हो,
त्यामुळे काय होतं ती लोकांना लगेच पटते ना ती,
एक्झॅक्टली, की कुठे पंच द्यायचा आहे.
आणि त्यांना लगेच पटतं की अरे हे असं आहे, हे असं होऊ शकतं, असं होऊ शकतं,
हा, हे महत्वाचं आहे.
हे महत्त्वाचं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.